नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आयुषची सॅक बघून तुम्हाला वाटतं तसं आयुष चाललाय स्कूलला, तर तसं काही नाही आहे. आयुष चाललाय फिरायला. आम्ही चाललो आज आमची छोटीशी पिकनिक करण्यासाठी केतकावळचं बालाजी नारायणपूर फिरण्यासाठी, कारण की पाऊस पण पडलेला आहे आणि वातावरण आणि इकडचं क्लायमेट पण छान असतं. तर आज माझ्याबरोबर आहेत माझे मिस्टर आणि आयुष. थोडा जरी पाऊस पडला की इकडचं कसं हिरवंगार दिसतंय, सगळा डोंगरी भाग आहे आणि इकडं कंटिन्युअसली पाऊस असतो पावसाळ्यामध्ये आणि इथे भाताची पण शेती होते. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. हा भुलेश्वरचा घाट चढतोय आम्ही. घरूनच नाश्ता वगैरे करून निघाल्यामुळे आम्ही कुठे स्टॉप घेतला नाही, डायरेक्ट आम्ही नारायणपूरमध्ये गेलेलो. आधी श्री दत्तांचं दर्शन घेतलं आणि मगच मग पुढे केतकावळच्या बालाजीला गेलो आम्ही. पाहू शकता डोंगर तुम्हाला इकडं किती मस्त दिसतोय आणि इकडचं वातावरण पण पावसाचं झालेलं आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत नारायणपूरमध्ये. तिथला जवळचा हा आजूबाजूचा परिसर आहे. लांबून तुम्हाला ते दिसतंय ते मंदिर आहे इथलं. गाडी पार्किंगला लावतून मग आपण मंदिरातला व्हिडिओ घेऊया. गाडी पार्किंगला लावून चाललेलो आहोत आम्ही मंदिराकडे. ह्याच्या अगोदर पण एकदा आम्ही आलेलो, तेव्हा माझं चॅनल नवीनच होतं. त्या टायमिंगला थोडासा व्हिडिओ इथला दाखवला होता. आता परत आलेलो आहोत इकडे. मागच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते मी, ती अजून पण कोणी पाहिली नसेल तर पाहून घ्या.
काय कोइन्सिडन्स आहे ना, ते आत्ता तिथे कोल्हापूरला आहे त्या देवळात आणि आपण इथे आहोत.
दुपारची वेळ होती आणि गर्दी पण नव्हती, त्याच्यामुळं आमचं दर्शन पण छान झालं आणि व्हिडिओ पण शूट करता आला, फोटो पण काढता आले. नाहीतर शक्यतो इथं पण लिहिलेलं आहे की व्हिडिओला, फोटोजला, कॅमेराला बन बंदी आहे. इथे पाहू शकता तुम्ही की जे आपले गुरुचरित्र आहे त्याचे अध्यायाचे फोटोज इथे लावलेले आहेत सगळ्या. हे इथून खिडकीमधून दत्तांचं दर्शन, दत्तांच्या पादुकाचं दर्शन घेतलं जातं, जसं आपण ह्याला पाहतो गाणगापूरला वगैरे. इथं आहे औदुंबराचं झाड. आमचं छानपैकी मस्त दर्शन झालंय शांततेत एकदम आणि गर्दी पण नसल्यामुळं बरं वाटलं. आता चाललेलो आहोत आम्ही पुढच्या दर्शनासाठी, पुढच्या ट्रिपसाठी. नारायणपूरमधून केतकावळचं बालाजीचं अंतर आहे सात किलोमीटर आणि जाताना हा पूर्ण डोंगर लागणार आहे आपल्याला. हा समोरचा जो डोंगर दिसतोय इथं पुरंदर किल्ला आहे, जिथे की संभाजी महाराजांचा जन्म झाला होता ते. इथं पण सेम तिरुपती बालाजी सारखंच मंदिर केलेलं आहे, मिनी बालाजी, आणि तिथलं सगळ्या सुविधा पण तशाच आहेत. आतमध्ये मोबाईलला एंट्री नव्हती, मोबाईल तिथेच जमा करावा लागला, त्यामुळे फोटोज नाही आहेत काहीच, व्हिडिओ पण काढता आला नाही आणि फोटो पण नाही आहेत. तर उन्हाळा आणखी काही संपलेलं नाही आहे, त्याच्यामुळं ठरलं की बर्फाचा गोळा खायचा. मला तर बर्फाच्या गोळ्यामध्ये फक्त काळा खट्टा आवडतो, पण आयुषने मिक्स गोळा घेतलेला. पाहू शकता आम्ही दोघांनी काळा खट्टाच घेतलेला, या सगळ्यांनी गोळा खायला. इकडे इंद्रायणी तांदूळ पिकतो, तर इथे रोडला सगळीकडे तांदूळ विकायला होता. तिथं आम्ही पाहत होतो की कसं आहे तांदूळ ते. आत्ता तांदूळ लागवड झालेली आहे, काढलेला नाहीये, त्याच्यामुळं रेट पण जास्त होते ह्याचे. तांदूळाचं काही जजमेंट जमलं नाही, त्याच्यामुळे आम्ही आता पुढच्या वाटचालीमध्ये निघालो आहोत. आम्ही आलेलो आहोत कोंडी इथे. इथं म्हस्कोबा श्रीनाथ बाबाचं मंदिर आहे येथे. म्हणजे तिन्ही मंदिरांपैकी मला हे मंदिर जास्त आवडलं. इथं खूप शांतता होती आणि मस्त पण दर्शन झालं आमचं इकडे.
मी इथं एक मोठा कासव बघितला आणि जेजुरीमध्ये एक मोठा कासव आहे ते एक पाहिलेला आहे. तुम्ही कुठे पाहिला असेल मोठा कासव तर नक्की कमेंटमध्ये सांगा. इथलं वातावरण पण ढगाळ झालेलं होतंच.
गादी.
इथल्या मंदिराचं काम एकदम बारीक नाजूक आणि इतकं मस्त केलेलं होतं की तुम्ही पाहू शकता.
हो काय?
मी या मंदिरात पहिल्यांदा आले होते, पण मला इतकं फ्रेश वाटलं, इतकं प्रसन्न वाटलं की काय सांगायलाच नको. इथलं मंदिर तुम्ही पाहू शकता किती सुंदर बनवलेलं आहे आणि वन डे ट्रिपसाठी इकडचा परिसर, निसर्ग खूप छान आहे. इथलं दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही चाललेलो आहोत पुढे आपल्या घराकडे. जातानाच भुलेश्वर मंदिर लागतं, त्यामुळे बुलेश्वरचं दर्शन घेऊन आम्ही घरी जाणार होतो. आम्ही गेलेलो बरं का पाऊस असेल म्हणून, पण आम्हाला कुठे म्हणजे कुठेच पाऊस लागला नाही. फक्त भुलेश्वर मंदिरात पाऊस होऊन गेला आणि त्यानंतर मग आम्ही आलेलो. इथल्या मंदिराचा पण व्हिडिओ तुम्हाला या अगोदर पण टाकलेला आहे. इथलं मंदिर आणि इथल्या मूर्त्या वगैरे आणि इथलं काम पण तुम्हाला दाखवलं होतं याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. त्याची लिंक अजून कोणी पाहिली नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. इथल्या मंदिरला कोण कोण गेले ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. अगोदर इथं गर्दी नसायची, त्याच्यामुळे गाभाऱ्यात प्रवेश होता, पण आता गाभाऱ्यात प्रवेश बंद आहे. लांबूनच व्हिडिओ काढता आला मला.
आदित्य, आम्ही ह्या बोगद्याच्या तू डोकून बघायचं.
इथला परिसर तुम्ही पाहू शकता, इतका छान झालेला आहे. ढगाळ वातावरण आणि डोंगरी भाग, पाऊस, इतकं क्लायमेट मस्त होतं की इकडून जाऊशीच वाटत नव्हतं.
इथलं पण दर्शन झालेलं आहे. आता चाललेलो आहोत घरी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण या मंदिरला कधी गेला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून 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 सबस्क्राईब करत राहा. पाच हजार व्हायला कमीच राहिलेले आहेत. लवकरच आपले पाच हजार के पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील.